नाना पटोलेला सांगायचंय, उगाचच आहे ना काहीतरी 200-250 मताने निवडून आलेला आहे. तर तुझी ना तुला जरा जरी लाज असेल ना तर तू आपला नीट राहा. डॅडींबद्दल बोलावं एवढी तुझी पात्रता नाहीये बरं का. त्यांचं नाव घेऊ, तुझी पात्रता नाहीये ती नाना पटोले. मला नाही वाटत तू तुझ्या गावात मध्ये शेजारच्याला पण कधी मदत केली असेल किंवा तुझ्या मतदारसंघात पण करत होते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सुद्धा म्हणायचे की तुमच्याकडं तो दाऊद आहे तर आमच्याकडं अरुण गवळी. त्यामुळं नाना पटोले थोबाड सांभाळून बोल, डॅडींबद्दल बोलावं एवढी तुझी पात्रता नाहीये. मला त्यांना भेटायचा योग आला नाही, पण मम्मीला भेटून आलेली मी एकदा नाही. जरांगेचा चाटे आहे आणि त्याचं समर्थन करायला इथं आलाय. आता आहे ना, आज ते कराडला हे झालं का, मोक्का लागलाय ना, तेव्हापासून ही पिलावळ लय सुटली. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जय ज्योती, जय क्रांती. मी आपली संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? विषय असा झाला की नाना पटोले जे आहेत ना, ते परवा असं वक्तव्य केलं त्यांनी की अरुण गवळी हे एकेकाळी संसद भवनमध्ये येऊन बसत होते, त्यामुळं सॉरी विधान भवनामध्ये येऊन बसत होते, त्यामुळं जर उद्या वाल्मिक कराड जर येऊन बसला तर त्यातमध्ये नवल नको वाटायला. आणि अरुण गवळी ज्या वेळेला विधानसभेमध्ये येऊन बसत होते त्यावेळेला त्यांच्या शेजारी कुणीही बसत नव्हतं, असा तो बोललाय. तर नाना पटोलेला सांगायचंय, उगाचच आहे ना काहीतरी 200-250 मताने निवडून आलेला आहे. तर तुझी ना तुला जरा जरी लाज असेल ना तर तू आपला नीट राहा. डॅडींबद्दल बोलावं एवढी तुझी पात्रता नाहीये बरं का. डॅडी जर नसते, डॅडींचं कौतुक आहे ना बाळासाहेब सुद्धा करत होते, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब सुद्धा करत होते डॅडींचं कौतुक. डॅडी जर नसते ना हा तर दाऊदनी मुंबई संपवली असती, महाराष्ट्र संपवला असता, कळलं का? दाऊदनी कधीच पाकिस्तान केला असता मुंबईचा. दाऊद जो पळाला ना, इतिहासात मध्ये नोंद आहे तो फक्त आणि फक्त डॅडीमुळं. त्यामुळं नाना पटोले थोबाड सांभाळून बोल, डॅडींबद्दल बोलावं एवढी तुझी पात्रता नाहीये. मला त्यांना भेटायचा योग आला नाही, पण मम्मीला भेटून आलेली मी. एकदा नाही दोनदा भेटले मम्मीला. एकदा चाकणमध्ये आल्या होत्या तेव्हाही भेटले, एकदा मी स्वतः म्हणजे मम्मीनी बोलवलं होतं असंच, मग मी गेले होते भेटायला त्यांना मुंबईला भायखळ्याला. अरे देव मानतात त्यांना तिथले लोक, दगडी चाळीतले लोक देव. आम्हाला देव माहिती नाही म्हणतात, पण हे देवच आहे आमच्यासाठी. कोरोना काळात मध्ये ना डॅडीनी मम्मीला भाडे नाही घेऊ दिले लोकांकडनं, कुणी एक रुपया सोडला नाही रे कुणाला. ते हे किरकोळ आहे, हे जे मी सांगते ना हे काहीच नाही, हे नथिंग आहे, शून्य आहे. इतकी त्या लोकांचे आहे ना कामं चांगले आहेत. हा, त्यामुळं तू नको त्यांचं नाव घेऊ, तुझी पात्रता नाहीये ती नाना पटोले. मला नाही वाटत तू तुझ्या गावात मध्ये शेजारच्याला पण कधी मदत केली असेल किंवा तुझ्या मतदारसंघात पण. डॅडींना लोक कुणी घाबरत नव्हते, फार आदर करतात त्यांचा, कारण आदर करावं तसंच व्यक्तिमत्व ते आहे. आणि म्हणूनच त्यांच्यावर एकदा नाही तर दोन पिक्चर त्यांच्यावर रिलीज झालेत, त्यांच्यावर प्रदर्शित करण्यात आले पिक्चर त्यांच्या आयुष्यावर. अजिबात तो बरोबर नाही, त्याने वाटोळ केलंय समाजाचं. नीच प्रवृत्तीचा माणूस आहे तो. किंवा जी मुलं आहे ना UPSC MPSC ची परीक्षा देत आहेत ना, त्या मुलांना विचारा, ते मुलं सांगतील तुम्हाला की EWS गेल्यामुळे त्यांचं काय वाटोळ झालेलं आहे ते. मी काय अडाणी बाई, मला काय कळत. तुमच्या जरांग्याचं लय PhD झालेली आहे आरक्षणावर. तो म्हणत असतो ना, माझ्या नादाला लागायचं नाही, हा मी बरोबर नीट करतो एका एकाला, आणि बरोबर त्याने घालवलं जे आरक्षण होतं ना ते बरोबर घालवलं त्याने. तू UPSC MPSC वाला नाहीच आहे, तू फक्त जरांग्याचा चाट्या आहे आणि त्याचं समर्थन करायला इथं आलाय. आता आहे ना, आज ते कराडला हे झालं का, मोक्का लागलाय ना, तेव्हापासून ही पिलावळ लय सुटली. यांना असं वाटतंय जरांगे जिंकलाय. न्यायालयीन चौकशी चालू आहे, लक्षात ठेवा. त्यांना खंडणीच्या ह्याच्यामध्ये मोक्का लावण्यात आलेला आहे आणि ती चौकशी चालू आहे. जरी दबावापोटी जरी मोक्का लावला असेल ना तरी चौकशी अंतर्गत होईल जे काय आहे ते. त्याच्या ह्यांना मला अरे मी जे उलट जे झालं ना, मला वाटतं ठीक आहे चौकशी चालू राहील, चौकशीमध्ये आहे नाही कळेल, परंतु मोक्का लावला ना हे एका गोष्टीसाठी फार बरं झालं की आता आहे ना तो धस आणि जरांग्या यांचं जरा थोबाड बंद होतील दोघांची. ते बरं केलं मोका लावला तर यांचे थोबाड जरा बंद होऊन जातील. काय झालं, नाना पटोले परवाच्या दिवशी असं बोलला की वाल्मिक कराड जर उद्या विधानसभेमध्ये येऊन बसला, विधान भवनामध्ये येऊन बसला तर त्यातमध्ये नवल नसावं, कारण त्यातमध्ये काय नवल नाही वाटायला नको, कारण <clears throat> एकेकाळी अरुण गवळी पण विधान भवनात येऊन बसत होते आणि त्यांच्या शेजारी कुणीच बसत नव्हतं. तर हा त्यांनी म्हणजे डॅडींचा अपमान केलेला आहे. डॅडींचं काम हे काय होतं ना, त्यांच्या कामाचं कौतुक हे बाळासाहेब ठाकरे सुद्धा करत होते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सुद्धा म्हणायचे की तुमच्याकडं तो दाऊद आहे तर आमच्याकडं अरुण गवळी आहे. त्यावेळेला जर डॅडी नसते तर हा काळ घालून ठेवला असताना महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये सांगण्याची गरज नाही, संपवली असती त्याने त्यावेळेला मुंबई. त्याच्यामुळं नाना पटोलेची एवढी पात्रता नाहीये की त्यांनी डॅडींबद्दल बोलावं आणि डॅडींचं नाव सुद्धा तोंडामध्ये घ्यावं. दोन वेळा दनादन आदळला की दिग्गजांनी पिक्चर काढला. मग याच्यावर समजून घ्यायचं की सगळं फेक फेक फेक, सगळा खोटारडा माणूस, फेकाड्या माणूस. म्हणून तर दोन पिक्चर त्या लोकांचा खर्च पण निघाला नाही बिचाऱ्यांचा.
हा, आता त्याच्याकडे ते डुंकूनही पाहत नाही, कळून गेलं त्या लोकांना. मग याच्यावरूनच समजून घ्यायचं, समाज जर याला फार मानत असता ना, उलटा पालटा पडला असता पिक्चर बघायला. अगदी अगदी बघितलं ना, पुण्यामध्ये सुद्धा त्या मुलांना कोणी फ्लॅट देत नाहीये राहायला, त्यांनी सांगितले ना त्यांच्या आपबीती. आणि आता मला मी उद्या आहे ना त्या मुलाचं रेकॉर्ड करणार आहे बोलणं आणि ऐकवणार आहे. बीडच्या एका मुलाचा, दुसरीतल्या मुलाचा फोन आलेला आहे त्याच्या वडिलांचा, की ताई माझा मुलगा घरी आल्यावर म्हणतो की आपली मुलं नाही आहेत त्या शाळेत, मध्ये आपल्या जातीच्या शाळेत मला टाका, आपल्या जातीची शाळा कोणची आहे. म्हणजे इतका त्या, मला सांगा दुसरीला म्हटल्यावर ते लेकरू किती असणार आहे, 6.5 वर्षाचं फक्त. इतका जातीय द्वेष पसरवला ना, देवा रे देवा. परळीचं काय नाही, मोक्का लागलाय खंडणीच्या गुन्ह्यामध्ये त्यांना, तर चांगलंच झालं, मोक्का लागला नाही, ह्यांचे तोंड बंद होतील आता. पण खंडणीच्या गुन्ह्यामध्ये लागला एवढं लक्षात ठेवा. SIT वाल्यांनी लावलेला आहे त्यांच्यावर मोक्का, त्यांच्यावर CID वाल्यांनी मोक्का लावलेला नाही. CID वाल्यांनी त्यांची PC मागितली होती, पण त्यांना देण्यात आलेली नाही. बहुतेक उद्या होईल काहीतरी. हो अंकिता ताई, बंडे आहे आमचा तो, बंडू वानखेडे आहे तो, बंडू वानखेडे बोलतो तो आमचा बंड्या, आम्हालाच फक्त त्याचं बोलणं कळतं.
तेवढंच येते त्याला बडबड बडबड बडबड. बाकी काय येतं?
राग येतो, बोलतो, फार मानसाळलेला आहे तो. चला, गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. तोपर्यंत तुमची संगीता वानखेडे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.